नमस्कार, MPSC बाबा ट्रिक्समध्ये आपले स्वागत आहे. आता या व्हिडिओमध्ये आज आपण पॉलिटीचे धार्मिक कलम पाहणार आहोत. बघा, जे की कलम 25 ते 28 दरम्यान धार्मिक संबंधी मूलभूत हक्क दिलेले आहेत. बघा, ते आपण पाहणार आहोत कलम 25 ते 28 दरम्यान, आणि ते लक्षात कसं ठेवायचे याची भन्नाट ट्रिक्स या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. कारण हे कलम खूप महत्त्वाचे आहे, यावर आयोगाने नेहमी नेहमी प्रश्न विचारलेले आहेत. तर बघा, कलम 25. कलम 25 काय आहे? सत्सत विवेक बुद्धीने धर्माचे आचरण आणि प्रसार करण्याचे स्वातंत्र्य. सत्सत विवेक बुद्धीने कुठल्याही धर्माचे आचरण, एखादा व्यक्ती कुठल्याही धर्माचं आचरण करू शकतो, त्या धर्माचा प्रसार करू शकतो. तर आता याला लक्षात कसं ठेवायचं? आपण याला असं लक्षात ठेवू की यहुदी धर्म म्हणू आपण. कुठल्याही धर्माचं म्हणलं ना तर कुठल्याही धर्म न मानण्यापेक्षा आपण कुठलाही एक धर्म घेऊ आणि तो धर्म आपण यहुदी घेऊ. कुठला? यहुदी म्हणू. यहुदी धर्माचे आचरण आणि प्रचार करणे. आता यहुदी धर्मच का घेतला मग मी? कारण यहुदीचा जो वाय आहे तो ABCD नुसार 25 नंबरला येतो. किती? 25. म्हणून मी यहुदी धर्म तिथे घेतलेला आहे. बघा, अशा ट्रिक्स पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड PDF हवी असेल तर 8421908384 या नंबरवर संपर्क करू शकता. त्यानंतर कलम 26. 26 काय बघा, धार्मिक व्यवस्थापनाचे स्वातंत्र्य. म्हणजे कुठल्याही धर्माच्या धार्मिक व्यवस्थापन पाहण्याचे स्वातंत्र्य हे त्या धर्माच्या व्यवस्थापकाला असेल. तर याला असं लक्षात ठेवू, A to Z एखाद्या धर्माचं A to Z व्यवस्थापन पाहण्याचे स्वातंत्र्य, A to Z सर्व A to Z व्यवस्थापन पाहण्याचे स्वातंत्र्य. आता A to झेडच का म्हणलं मी? कारण झेड A to झेडमध्ये झेड हा ABCDनुसार 26 नंबरला येतो, म्हणून कलम 26 धार्मिक व्यवस्थापनाचे स्वातंत्र्य. त्यानंतर कलम 27 बघा. कलम 27 काय आहे? धर्मासाठी कर न देण्याचे स्वातंत्र्य. म्हणजे राज्य सरकार कुठल्याही धर्माकडून टॅक्स गोळा करणार नाही. कुठल्याही धर्मावर कर भरण्याची सक्ती राज्य सरकार किंवा केंद्र सरकार करणार नाही, हेच या कलमामध्ये सांगितलेले आहे. तर आता याला असं लक्षात ठेवू, कर न देण्याचे स्वातंत्र्य म्हणजे GST न देण्याचे स्वातंत्र्य म्हणू आपण, कारण GST हा एक काय आहे? अप्रत्यक्ष कर आहे. GST हा एक अप्रत्यक्ष कर आहे. मग आता GSTच का म्हणलं मी? कारण GSTचा जो जी आहे तो ABCDनुसार 7 नंबरला येतो आणि कलम 27मध्ये शेवटी काय आहे? 7 आहे. म्हणून कलम 27 काय आहे? धर्मासाठी कर न देण्याचे स्वातंत्र्य. ओके, तर अशा प्रकारे कलम 27 तुम्ही लक्षात ठेवू शकता.
त्यानंतर कलम 28 काय आहे बघा. कलम 28 आहे शैक्षणिक संस्थात धार्मिक शिक्षणाचे स्वातंत्र्य. शैक्षणिक संस्थात धार्मिक शिक्षणाचे स्वातंत्र्य. तर याला असं लक्षात ठेवू, शैक्षणिक संस्था धार्मिक शिक्षण द्यायचे न द्यायचे हे ती शैक्षणिक संस्था ठरवेल. तर आपण असं म्हणू की शैक्षणिक संस्थात हिंदू धर्माचे शिक्षण द्यायचे की न द्यायचे ही ती संस्था ठरवेल. आता हिंदू धर्मच का म्हणलं मग मी, कारण हिंदूचा जो एच आहे तो ABCDनुसार 8 नंबरला येतो आणि कलम 28मध्ये शेवटी 8 आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कलम 28 लक्षात ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपण धार्मिक कलम सर्व 25 ते 28 सर्व धार्मिक कलम, कोणतं कलम काय आहे आणि ते कसं लक्षात ठेवायचे याची भन्नाट ट्रिक्स आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. याचबरोबर आता दोनच कलम आहेत अल्पसंख्याकांचे, ते सुद्धा याच व्हिडिओमध्ये आपण कव्हर करू. बघा, कलम 29 काय, अल्पसंख्याकाच्या हिताचे संरक्षण, आणि कलम 30 काय, अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था. बघा, 29मध्ये अल्पसंख्याक हिताचे संरक्षण आहे आणि 30 आहे अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था. या दोन्ही कलमामध्ये थोडासा फरक आहे, तो फरक लक्षात घ्या. 30मध्ये अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था आहे आणि 29 अल्पसंख्याक हिताचे संरक्षण आहे. एकामध्ये शैक्षणिक संस्था, एकामध्ये हिताचे संरक्षण आहे. तर दोन्ही कलमामध्ये कन्फ्यूज होऊ नये, नेमकं कशात काय आहे दोन्हीमध्ये कन्फ्यूज होऊ नये म्हणून आपण 30ला व्यवस्थित लक्षात ठेवू. 30मध्ये काय, अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था. तर मग आपण असं लक्षात ठेवू की अल्पसंख्याकांचे कॉलेजेस म्हणू आपण. शैक्षणिक संस्थाला काय म्हणायचं, अल्पसंख्याक कॉलेजेस, अल्पसंख्याक कॉलेजेस. मग आता कॉलेजेसच का म्हणलं मी, कारण कॉलेजेसच का घेतलं, कारण कॉलेज म्हणजेच काय, शैक्षणिक संस्था. मग कॉलेजेसच का घेतलं मी, कारण कॉलेजेसचा जो सी आहे तो ABCDनुसार 3 नंबरला येतो आणि हा जो ओ आहे तो 0 सारखा दिसतो. म्हणजे अशा प्रकारे इथे आपल्या कलम 30 तयार होते. म्हणून कलम 30 काय आहे, अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था. आणि कलम 30 आपण अशा प्रकारे लक्षात ठेवलं, त्यानंतर कलम 29 ऑटोमॅटिक मग आपल्या लक्षात येऊन जाईल की कलम 29 काय, अल्पसंख्याक हिताचे संरक्षण. कारण कलम 29 आणि 30 हे दोन्ही कलम अल्पसंख्याकाशी संबंधित आहेत, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. मात्र कोणतं कशाशी आहे याचं मी कन्फ्युजन तुमच्याकडून टाळलेलं आहे, म्हणून मी 30 परफेक्ट करून घेतलं आहे तुमच्याकडून, म्हणजे 29 ऑटोमॅटिक लक्षात राहून जाईल. तर अशा ट्रिक्ससह पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड PDF हवी असेल तर 8421908384 या नंबरवर संपर्क करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.